Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नानासो एस के महाजन साहेब यांच्या मार्गदर्शन तसंच नेतृत्वाखाली शिरपूर इथं अतिरिक्त जिल्हा तसंच सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय स्थापन होण्यास मंजुरी मिळाल्याबद्दल अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसंच कार्यकारिणी सदस्य तसंच वकील संघातील सर्व सन्माननीय सदस्यांचं मनपूर्वक अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
आपल्या वकील बांधवांचे हार्दिक अभिनंदन. आज जे आज जे आपल्याला यश मिळालेलं आहे ते केवळ आणि केवळ नानासाहेब आणि बॉडीमुळे मिळालं आहे हे असं मी ठामपणे सांगू शकतो, कारण नानासाहेबांनी अनेक वेळा आपल्या सर्वांची मदत मागितली किंवा सहभाग घेण्यासाठी अनेक वेळा फोन केले, मेसेज केले, पण आपलं दुर्भाग्य कोण कामात असलं, कोण कुठं बिझी होतं, त्यामुळं वेळच्या वेळी माहितीसुद्धा आपण देऊ शकलो नाही नानासाहेबांना. तरी अशाही परिस्थितीत नानासाहेबांनी वारंवार सगळ्यांकडनं माहिती गोळा करून सगळं पाठपुरावा करून, नाही त्यावेळी औरंगाबादला रात्री पहाटे मुंबईला जाऊन.
भरपूर दिवस आपण याच कारणासाठी निवडणूक लढवली, पण निवडणूक डिक्लेअर पण केली, पण खऱ्या अर्थाने आज जो काही दिवस आलेला आहे हा सर्व सदस्यांचा आभार मानण्यासारखा आहे. आणि प्रत्येक स्वतःच्या कामात वेळात वेळ काढून नानासाहेबांनी जी काही आणि त्यांच्या टीमने जी काही मेहनत केली त्याचंच आज फलित आहे. थोड्या वेळापूर्वीच अमितने एक चांगला मुद्दा सांगितला, सेशन मंजूर झालेलं आहे, ज्युनियर सिनियर दोघी या ठिकाणी आपले आहेत. शक्यतो आपले काम आपल्याच बारकडे, आपल्या सदस्यांकडे असायला पाहिजे. ही संपूर्ण सदस्यांनी एकमेकांची थोडी मदत केली तर बरं होईल. ज्युनियर जे आहेत जेणेकरून आपले शिंदखेडा किंवा हे दुसऱ्या धुळ्याचे वकिलांना आपण जितकं मध्ये घालू तेवढं आपलं नुकसान होणार आहे. त्यामुळे ज्युनियर असतील त्यांनी सिनियरांची मदत घ्या आणि सिनियरांनाही विनंती आहे की जिथं ज्युनियर कमी पडत असतील तिथं आपण मदत करा आम्हाला. तेच खऱ्या अर्थाने सेशन या ठिकाणी आणल्याचं खरं फलित होईल. त्यामुळे मी पुन्हा नानासाहेबांचे या ठिकाणी आभार मानतो.
News bureau, Daksh police news, Shirpur.